बोरीगाणामध्ये पंचायत समितीचे उमेदवार संभाजी चव्हाण यांचा जोरदार प्रचार आपल्याला सुरू सुरू दिसतोय. भेटीगाठी त्यांच्या मतदारांशी चालू आहेत, ते आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. मतदारांशी बोलताय, प्रचार तुमचा सुरू आहे, अशा पद्धतीने प्रचार चालू आहे.
नमस्कार साहेब, मी प्रथमतः तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही एवढ्या व्यस्त कार्यक्रमामध्येही माझ्याशी संपर्क साधून तुम्ही मला विचारणा करण्यासाठी या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद करतो. आणि आता प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू आहे. उद्या माघारीचा दिवस आहे, त्याच्यानंतर चित्र स्पष्ट होईल. म्हणण्यापेक्षा थोड्याच लोकांनी म्हणजे पक्षाच्या 2-3 पक्षाच्याच लोकांनी या गणामध्ये फॉर्म भरलेला एक अपक्ष फॉर्म आहे. तर या गणामध्ये भाजपचे एक उमेदवार आहेत, शिवसेनेचे एक उमेदवार आहेत आणि मी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे अधिक रिपब्लिकन पक्ष असेल किंवा तुमचं ठाकरे गट असेल, अशा 4 पक्षांच्या वतीनं मी अधिकृत उमेदवार म्हणून समाजापुढे लोकांपुढं मी आज मतदान मागण्यासाठी फिरतोय. लोकांशी वैयक्तिक संपर्क साधून प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन मी मत मागतोय.
कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
प्रतिसाद साहेब एकदम छान आहे. त्याचं कारण असं आहे की मी कुठं लोकांना येऊन किंवा माझ्याकडे या किंवा एका ठिकाणी गोळा करा, तिथं मॉब दाखवा व चुकीचा संदेश द्या, त्या मॉबमध्ये मग किती लोक आहेत, काय लोक आहेत, ते कोणाची आहेत, काय असं नाही. मी मत मागायला
नाही, बऱ्याच जण काय काय होतं की भाड्याने मजूर घेतात आणि प्रचार करतात, तुमच्याबरोबर फक्त कार्यकर्ते थोडेसे दिसत आहेत आणि हा एक काय प्रकार आहे नेमका?
नाही नाही नाही, असं मी कोणावर आरोप करणार नाही.
नाही नाही, म्हणजे मी उदाहरण, अरे अनेक जण असं करतात.
ऐका ना, ऐका मी सांगतो ना, नाही असं करत असेल असं मलाही कोणी वाटत नाही, पण काय असेल लोकांचं ते मला सांगता येणार नाही.
हा,
पण माझं प्रचाराची पद्धत अशी आहे की मी प्रत्येका लोक मला घरी गेले म्हणतात नाही नाही शेठ तुम्हाला माझ्याकडे यायची गरज नाही, आम्ही स्वतःहून तुम्हाला मतदान करणार आहे. पण मला तसं मत नको आहे. त्याचं कारण असं आहे की मला 100% लोक संधी देणारच आहेत, विजयाची संधी मला आहे. आणि मी प्रत्येकाच्या घरी जाऊन मत याच्यासाठी मागतोय की त्याच्या विजयाच्या नंतर एखादी व्यक्ती जर माझ्याकडे आली एखादी समस्या घेऊन, ती ठीक आहे, समस्या सुटेल नाही सुटेल तो भाग पुढचा आहे, पण मला याची जाणीव झाली पाहिजे की मी विजयासाठी या माणसाच्या घरी गेलो होतो आणि त्या माणसाने मला मतदान केलेलं आहे. म्हणून त्याच्यानंतरचे जे प्रॉब्लेम्स त्याला जी काही मदत माझ्या वतीनं किंवा पक्षाच्या वतीनं जी काही मला करता येईल त्याच्यासाठी मी आज प्रत्येकाच्या माझा मतदारसंघ 75% हा फिरून झालेला आहे. बाकी 25% म्हणजे प्रत्येकाच्या घरोघर जायचं माझं राहिलेलं आहे. मी कुठेही सभा घेतली नाही, कुठेही असं मोठा मॉब गोळा केला नाही, पण मी प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगतोय. आणि कुठला पक्ष, कुठला काय, तो काय विचाराचा माणूस आहे मला माहीत नाही, पण माझ्यावर प्रेम करणारी माझ्या मतदारसंघातली माणसं भरपूर आहेत. इकडची 4-5 गावं तर माझी रोजच्या म्हणजे संपर्कातली गावं आहेत. राहिले बोरी आणि जाधववाडी गाव थोडंसं का आमच्या म्हणजे रोजच्या संपर्कामध्ये कमी आहे, पण तिथेही आमचे नातेवाईक भरपूर असल्यामुळं आम्हाला तिथेही आम्हाला शंका घ्यायचं काही काम नाही. सगळ्या आठीच्या आठी गावांमधून मला एकदम छान असं मतदान होईल आणि मला संधी लोकांनी दिल्यानंतर मी लोकांच्या प्रती मी अगोदर माझ्याकडे कुठलंही पद नसताना सुद्धा आजपर्यंत की बाबा मी 10-15 वर्षाच्या इथून मागच्या इतिहासामध्ये माझ्या मी जे लोकांप्रती वेळ देऊन लोकांच्या प्रती कामं केलेली आहे त्याचा फायदा मला 100% झाल्याशिवाय राहणार नाही. कुठला पक्ष लोक माझ्या बाबतीत लोक पक्षाचा विचार करणार नाहीत किंवा काही नाही, फक्त माझा स्वभाव आणि माझी मैत्री किंवा माझ्या लोकांमध्ये असलेला सहभाग हा मला आता ह्या वेळेस 100% मला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, असं म्हणजे माझं.
एक तुम्ही निवडून आल्यानंतर काय व्हिजन समोर ठेवले की काय विकास कामं केली पाहिजे किंवा काय असे मुद्दे तुमच्याकडे आहे की त्याच्यावरती तुम्ही आता प्रचार करताय?
100% मी जे या 5-7 वर्षामध्ये, 8-10 वर्षामध्ये या 4-5 गावांमध्ये जे निर्णय घेऊ लागलेलो आहे, कोणीही असो तिथं कुठल्याही पक्षाचा नेता असो, जो गावाप्रती काम करतोय त्याला भेटून त्याच्या गावामध्ये एखादी संकल्पना मांडून ती संकल्पना अजितदादा असतील किंवा अतुल शेठ असतील, सत्यशीलदादा शेरकर असतील, पांडुरंगराव पवार असतील, यांच्या माध्यमात ज्या ज्या माझा असं आहे की मला जे गावासाठी मिळवायचे, थोडक्यात ज्याच्या घरी लगीन आहे तिथंच जेवायला जायचं असा माझा स्वभाव आहे. बिगर लग्नाच्या घरी जाऊन जेवण मिळत नाही. तेव्हा ज्या पक्षाची सत्ता किंवा ज्या तिथं जो प्रमुख आहे त्यांच्याकडून ते काम ज्यांचं समजा उद्या कारखान्याचं काही काम आहे, ऊसाचं काम आहे, तर शेरकर साहेबांकडेच गेलं पाहिजे. अतुल शेठ आमदार होते, रस्त्याची कामं पाहिजेत, अतुल शेठकडेच गेलं पाहिजे. लोकल किरकोळ PDCचा DPDCचा जर फंड आणायचा आहे, पुणे जिल्हा मध्यवर्ती पुणे जिल्हा परिषदेचा जर फंड आणायचा आहे तर पांडुरंग पवारांकडेच गेला पाहिजे. अशा ज्या ज्या माणसांकडून मला फंड आणता आला तो फंड मी या 4-5 गावांमध्ये मागच्या 5 वर्षामध्ये भरपूर असा आणलेला आहे आणि तो पक्षाच्या माध्यमातून लोकांपुढं आणि ते जे निर्णय घेतलेले ते लोकांना आवडलेले आहेत. मग त्याच्यात रस्ते असतील, सभामंडप असतील, पण पाणी म्हणजे पाण्याचे प्रश्न असतील, हे जे बंधारे असतील आणि अख्ख्या मागच्या 5 वर्षामध्ये कुकडी नदीवरती एकही केटीवेर झाला नाही. पण मी पारगाव या ठिकाणी अख्ख्या 5 वर्ष म्हणजे 20 एक वर्षाची पारगावची मागणी होती, पण ती मागच्या 2-3 वर्षापूर्वी ती अतुल शेठ यांच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून ती मागणी मी पूर्ण केलेली आहे. आणि आता जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती, लोक म्हणतात पंचायत समितीमध्ये काय आहे, जिल्हा परिषदमध्ये काय आहे, पण सगळे फंड हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या थ्रूच येतात. आणि तिथे जर मला संधी मिळाली तर लोकांप्रती काम करण्याची इच्छा माझी 100% आहे आणि ती संधी लोक मला देतील अशी मला खात्री आहे.
एक उमेदवार म्हणून तुम्हाला मतदारांना काय आवाहन करायचंय?
मतदारांना मला एकच आव्हान करायचं आहे की लोकांच्या भूलथापांना बळी पडू नका. आता 4 दिवस कोणी येऊन काही सांगेल, कोणी काही प्रलोभन दाखवीन, तर त्या प्रलोभनाच्या मागे जाऊ नका किंवा त्या उमेदवारांचा संपर्क बघा. जसे कीर्तनकार सांगतात की इथं आल्यानंतर कीर्तनकार 2 तासामध्ये काय सांगतो त्याच्यापेक्षा तो नंतर 22 तास तो कीर्तनकार काय करतो, तसं तुमच्या पुढे येणारे उमेदवार हे त्या प्रत्येक उमेदवाराचा प्रत्येक मतदारांनी चांगला अभ्यास करावा आणि आपलं मत कोणाला द्यावं ह्या प्रत्येक मतदारांनी विचार करावा अशी विनंती मी प्रत्येक मतदाराला, माझ्या बोरीगणातील प्रत्येक मतदाराला मी ही अशी माझी विनंती आहे की तुम्ही उमेदवाराचं अवलोकन करून मगच मतदान करा, ईश्वराला साक्ष ठेवून मतदान करा. तुम्ही मला संधी दिल्यानंतर त्या संधीचं सोनं करायचं काम माझं आहे अशी विनंती मी करतो. तुमच्या माध्यमातून ही जी सेवा म्हणजे हे जे माझं म्हणणं आहे हे तुम्ही प्रसारित करून प्रत्येक मतदारापर्यंत कसं पोहोचल अशी तुम्ही काळजी घ्यावी अशी मी तुम्हाला पण विनंती करतो.
कार्यकर्तेही बरोबर आहेत. कसं पाहता तुम्ही या सगळ्याकडे? ही सगळी होऊ घातलेली पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक आहे, कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कसं या ठिकाणी कल दिसतोय, एकंदर काय परिस्थिती या तुमच्या गणामध्ये दिसते?
प्रथमतः आता कार्यकर्ता म्हणून पाहिलं तर पक्षाचा विषय बाजूला ठेवून थोडासा तुम्ही उमेदवारांशी आत्ताच बातचीत केली. आमचे उमेदवार जर पाहिले तर साधारणतः माझ्या माहितीनुसार आमच्या गणामध्ये 8 गावं आहेत आणि हा 8 गावातील फक्त बोरी आणि जाधोडे जर सोडले तर या 5 गावांशी डेली संपर्क असणारा आमचा उमेदवार. म्हणजे रस्त्याने निघाल्यानंतर रस्त्याने कोणी माणूस भेटू द्या, त्या माणसाची थांबून आदराने प्रेमाने बोलून मगच तो माणूस पुढे जाणार आहे. आणि राहिला विषय 2 गावांचा, तर ह्या 2 गावं थोडी आठ बाजूला असल्यामुळे पण ते आमच्या गणात आहे, परंतु त्या ठिकाणी आमची पक्षाची ताकद असेल, आमचा मित्रपरिवार असेल आणि त्यांची काही नातेवाईक असेल, यांच्या माध्यमातून आम्हाला उमेदवाराची 100% नाही तर 101% खात्री आहे की ती 100% भरघोस मतांनी विजयी होतील. आणि कार्यकर्ता म्हणून त्यांच्याबरोबर राहत असताना आम्ही पाठीमागच्या 7 वर्षापासून पाहत आहे का संभाजी शेठचं काम कसं आहे, गावातील मग ग्रामपंचायत असेल, गावातील रस्ते असतील, गावातील मंदिर असेल, गावातील शाळा असेल, म्हणजे ह्या माणसाने काम करत असताना सर्व सुखसोयी कशा देता येतील. मग त्यांनी ते असंच पाहिलं नाही का राजकारणाच्या बाजूने, असं पाहिलं नाही का मग बुवा एकाच बाजूने विकास केलाय. मंदिर का गावात काम करत असताना मंदिराचा विकास केला, शाळेचा विकास केला, स्मशानभूमीचा विकास केला आणि त्याचबरोबर ग्रामपंचायतमध्ये त्यांची सौभाग्यवती सरपंच असताना त्यांनी ग्रामसंसदेचं कार्यालय भव्य दिव्य कार्यालय उभं केलं. आणि हे कार्यालयच नुसतं उभं केलं नाही तर माझ्या माहितीनुसार जुन्नर तालुक्यात असं कुठल्याच गावात एवढं भव्य दिव्य कार्यालय नाही. त्यामध्ये कॉर्पोरेट ऑफिस असतील, त्या ठिकाणी बसण्याची सोय असेल. या सगळ्या गोष्टींचा विचार पाहता या उमेदवाराकडं पुढील आमच्या गावामध्ये जसे प्लॅन केलेले आहेत तसं भविष्यात ते पुढील काळात म्हणजे ह्या 8 गावात असतील हे तेथील पुढाऱ्यांना, तेथील गाव कारभाऱ्यांना मार्गदर्शन करून 100% त्या गावचा विकास त्या प्रकारे करण्याचा प्रयत्न.
जिल्हा परिषदेला कशी परिस्थिती राहील? आता जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत पांडुरंग पवार यांनी अपक्ष त्यांच्या सुनबाईचा फॉर्म भरलेला आहे. काय परिस्थिती राहील, काय वाटते तुम्हाला?
त्यांनी अपक्ष फॉर्म भरलेला आहे, परंतु अजून 2 दिवस माघारीला वेळ आहे. पक्षासाठी ते 100% माघार घेतील अशी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना खात्री आहे. कारण ते इथून पाठीमागे आम्ही पवार साहेबांबरोबरच होतो, आजही साहेबांबरोबर आहे आणि उद्या राहणार आहे. त्याच्यामुळे साहेब 100% माघार घेऊन आमच्या उमेदवाराबरोबर आणि पक्षाबरोबर एकनिष्ठ काम करतील आणि आमचे पक्षाचे तीनही उमेदवार चांगल्या मताने विजयी होतील अशी आम्हाला खात्री आहे.
अजूनही काही कार्यकर्ते आहेत. कसं पाहता तुम्ही या सगळ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीकडे?
सांगळे साहेब, प्रथमतः तुमचं हार्दिक अभिनंदन. तुम्ही आमच्यासाठी वेळात वेळ काढून आमची मुलाखत घेण्यासाठी आला. मी प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उबाठा गट आणि शरदचंद्र पवार पक्षाचं अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या छोट्याशा गावात पंचायत समितीची उमेदवारी देण्याचं धाडस केलं. धाडस हे अशासाठी मी म्हणेल की आमचं गाव तसं आमच्या बोरीगाणातलं शेवटच्या टोकाचं गाव, पारगाव झालं, कावळपिंपरी झालं, औरंगपूर झालं, हे तिन्ही गावं म्हणलं तर शेवटच्या टोकाचं गावच म्हणावं लागेल. आणि त्या गावात, आमच्या गावात पंचायत समितीची उमेदवारी आमचे मार्गदर्शक माननीय संभाजी शेठ चव्हाण यांना जी पक्षाने उमेदवारी दिली त्यांचं मी पक्षाच्या म्हणजे आमच्या ग्रामस्थाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं हार्दिक अभिनंदन करतो प्रथमतः. आणि हो, तुमच्या म्हणण्याप्रमाणे ही होऊ घातलेली जी पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक आहे, इथून पाठीमागचा जर अभ्यास केला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागे हे गाव, ही तिन्ही गावं भरभक्कम उभे राहिलेली आणि आत्ता सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भरभूर मतदान करून आमचे दोन्ही तिन्ही उमेदवार भरघोस मताने विजयी होतील याच्यात काही शंका नाही.
उमेदवार चांगल्या मताने निवडून होतील या ठिकाणी असं कार्यकर्त्यांना वाटत आहे. रामदास सांगळे, Shivneri Express.